नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपला कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मंडळी स्वागत करतोय. आजचा व्हिडिओ आपल्यासाठी स्पेशल असणार आहे, कारण तुम्हाला सर्वांना माहिती असेल, जे माझ्या चॅनलवरचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना नक्कीच माहिती असेल, आपल्या पोस्ट किंवा व्हिडिओ, आपल्या छोटे छोटे शॉर्ट्स व्हिडिओ आहेत ना, त्यांच्यामार्फत आपल्या थोडीशी संकल्पना डोक्यात आलेच असेल की माझं आता लग्न आहे. तरी मी माझ्या तोंडातून पण सांगतोय की येत्या 23 फेब्रुवारीला आहे ना माझं लग्न आहे. आणि याच अनुषंगाने ना आज मी चाललो आहे चिपळूणमध्ये. तर माझ्या मामा मामी यांनी आज भाच्याचे केळवणाचा कार्यक्रम आज आयोजित केला आहे त्यांच्या घरी. तर आपण आता निघतोय मंडळी आपल्या गावातून. ना केळवण हा प्रकार आहे ना आत्ता आत्ता जो आपल्या महाराष्ट्रामध्ये हा साजरा केला जातो. पूर्वी अशी प्रथा नव्हती, कदाचित असेल पण आपल्या कोकणामध्ये जास्त स्वरूपात बघायला नव्हती मिळत. पण आता आहे ना नवीन फॅशनच्या अनुषंगाने ना ही केळवण हा जेवण आपला केला जातो. तर हा केळवणचं जेवण कशा प्रकारे करतात ना आणि काय काय सजावट केली आपल्या मामाने, तर आपल्याला तिकडे जाऊन नक्की बघायला भेटेल. चला तर मग आपण आता निघतो. आता इथे 6:30 झालेत आणि आपल्याला जरा चिपळूणमध्ये जरा थोडंसं काम आहे, ते पण आटपून नंतर मग आपल्या मामाच्या घरी पोचायचं आहे, कारण आपल्याला तिथे जाऊन तयार व्हायचं आहे. तर चला मंडळी, हा प्रवास असणार आहे आपला निगुंडळ ते चिपळूणपर्यंत, म्हणजे गुहागर ते चिपळूणपर्यंत. तर हा प्रवास आपण नक्की करूया आणि थेट भेटूया आपल्या लोकेशनला मामाच्या घरी. आणि कशा प्रकारे आपल्या मामाने आणि माझ्या बहिणींनी कशा प्रकारे जी सजावट केली आहे ना ते पण बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला आपण भेटूया थेट तिथे.
आता येऊ नको ताई, साडी नाही अंगाला. आता येऊ नको ताई, साडी नाही अंगाला.
साडी बहिणीची घेते, दादा मी लग्नाला येते. साडी बहिणीची घेते, दादा मी लग्नाला येते.
घडीला या साखरेची गोडी, सुख मावे ना ग बाई उरी. इथे हाऊस डोळ्याची घडी ही सोन्याची आली ग. गगनात साता जन्मात स्वर्गात पडती गाठी ग. सार बाई ग सोन्याचं होई ग, होतात चांदीच्या राखी ग. जगणं अवघं बदलून जाई, तसं जगण्याला येई कोणी मोठी ग. हे सुख ग, सुख ग, सुख ग, सुख ग, सुख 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 सुख. जुळली गाठ ग, सजली वाट ग, जुळली गाठ ग, सजली वाट ग, जुळली गाठ ग, सजली वाट ग, जुळली गाठ ग, सजली वाट.
भरपूर या दोघी जणी.
सपनात हरवूनी निजला. हुर हुरला रुड झुडला, वाट पाही शंभूराया मन एकला. हुर हुरलं ग बाई बावरलं, वाट पाही शंभूराया मन एकला.
मित्रांनो, मागे बघू शकता आपल्या मामाने रात्रभर जागून आपल्यासाठी तयार केलेले हे नाव आणि माझ्या बहिणी मानसी आणि समीक्षा यांनी रात्रभर जागून मला वाटतं हे डेकोरेशन बनवलं. केळीची पानं आणून मला वाटतं मामीने दिला नाही. त्यानंतर मग हे जे डेकोरेशन जे केलंय हे बघा, हे मेजवानीची रंगत सजली केळवणाची पंगत, असे भरपूर असे काहीतरी बॅनर लावलेले आहेत. ते मला वाटतं मानसीनं लावलं नाही. आणि प्रथमेचे केळवण आपला कोकणी माणूस, तर हे नाव गुड्डू आणि मामाने लिहिलं आहे. त्याच्यानंतर ही असते अशी सजावट. हा जो प्रकार आहे ना तो आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच जातोय. आणि माझा केळवणाचा का म्हणजे माझं लग्न ठरल्यामुळे ना माझ्या मामाने आणि मामीने केळवणाचा एक कार्यक्रम इथे योजलेला आहे. तर मी गुहागरमधून आपल्या मामाच्या घरी आलोय. तर या व्हिडिओमध्ये आपण बघितलं ना माझी ओवाळणी वगैरे कशी झाली. आता याच्या पुढचा जो कार्यक्रम असतो, जो मेन कार्यक्रम, आज संडे आहे म्हटल्यानंतर आज काहीतरी केळवणाचा एक स्पेशल काहीतरी वेगळा असणार आहे जेवण वगैरे. तर बघूया आपण कशा पद्धतीने आपल्याला मामीनी जेवणाचा स्वाद देतात किंवा जेवण कशा पद्धतीने बनवलं आहे आणि कोणकोणते पदार्थ बनवलेत हा आपल्या व्हिडिओद्वारे आपण बघूया. इथे बघा, खास करून <clears throat> चौरंग हा चांदीचा बनवला नाही मामानी, पूर्ण चांदी चांदी चांदी. मी येतोय यामुळे ना नवीनच आणला नाही. बाजूला माझी आजी बसले, माझ्या या मामाची आई, माझ्या मावशीची आई, माझ्या मम्मीची आई. त्यानंतर आमची गुड्डू बसले इथे. हिला भरपूर आस लागले माझ्या लग्नाची. हिचा एक व्हिडिओ आहे आपल्याकडे, पण तो मी ऑलरेडी टाकलेला नाही आहे. पण बघूया, कॉपीराईट येतोय म्हणून आहे ना मी व्हिडिओ काय टाकलेला नाही. त्या माझ्या मामी आहेत ज्या हौशी कलाकार आहेत. आणि हळदीच्या दिवशी आपण बघू शकता या जोडीचा काय बोलू शकतो, धमाकूळ. हा, आणि ती आतमध्ये आहे ती लाजरी मानसी. तर या सगळ्यांनी मिळून आहे ना आज केळवणाचा कार्यक्रम आहे ना तो इथे आयोजित केला आहे आणि ही तयारी पण आहे ना त्यांनीच केली.
माझं केळवण आहे आणि बोलल्याप्रमाणे ना आज संडे असल्या कारणाने आज संडे आहे, तर पुढच्या रविवारी आहे ना माझं लग्न आहे. तर याच अनुषंगाने ना आज केळवण असल्यामुळे माझ्या मामीनी तर हे जेवणाचं एवढं ताट सजवलं ना, तर यामध्ये काय काय पदार्थ मी दाखवतो.
सरळ बाजूला करून.
सर्वप्रथम आहे बिर्याणी, त्यानंतर सलाड आहे, नंतर मग चिकन आहे, त्यानंतर लॉलीपॉप आहेत आणि कोकण स्पेशल वडे म्हणजे भोकाचे वडे बोलू शकता आपण. हा, कारण आमच्या कोकणामध्ये ना
होल होल
भोकाचे वडेच बोलतात त्याला. आणि खास करून मालवणात आहे ना तर पुरीसारखे वडे असतात आणि आपल्या कोकणामध्ये याला होल असतो ना, त्याच्यामुळे कोकणी भाषेत भोकाचे वडे. तर आपण हा जेवणाचा आस्वाद घेतो. बाजूलाच आमचे मामाश्री बसलेले आहेत, आम्ही पाटावरती आहोत आणि मामाश्री पण बसलेले आहेत. तर जेवायला सुरुवात आपण आहे ना वडे टेस्ट करूया, चिकन सोबत खाऊया आणि एक नंबर झाला. त्यानंतर करूया आपण लॉलीपॉप. पूर्ण नको तोंडात घालूया. मस्त मस्त. आणि हे सगळं संपवतो, नंतर मग बिर्याणी खातो. बिर्याणीचा कलर बघूनच एवढी भारी झाली ना, म्हणजे न खाता आधीच सांगतोय. तर पूर्ण हा ताट आपण संपूया, त्याच्यानंतर मग
आता येऊ नको ताई सारी नाही अंगाला, आता येऊ नको ताई सारी नाही अंगाला.
साडी वहिनीची घेते दादा मी लग्नाला येते, साडी वहिनीची घेते दादा मी लग्नाला येते. तात्या कशी मी घेते दादा मी लग्नाला येते, तात्या कशी मी घेते दादा मी लग्नाला येते.
आता येऊ नको ताई एसटी नाही याला, आता येऊ नको ताई एसटी नाही याला.
रिक्षा बंदीची घेते दादा मी लग्नाला येते, रिक्षा बंदीची घेते दादा मी लग्नाला येते.
ओ या
करवली नका मला,
ओ या करवलीनी धक्का मारला. धक्का मारून.